अबोली या मालिकेच्या 4 जुलैच्या भागामध्ये फायनली अबोली ज्या कामासाठी धडपडत आहे ते काम झालेलं आहे. जज साहेबांनी स्वतःच्या तोंडून आता आपणच खुनी असल्याचं कबूल केलेलं आहे. हे कसं घडलंय हे या व्हिडिओमध्ये पाहूया. आता 4 जुलैच्या भागामध्ये इकडे अंकुश भूषण सावकाराचा जो बॉक्स असतो, म्हणजे जो लॉकरमधला बॉक्स असतो, तो बॉक्स घेऊन घरी येतो आणि भूषण सावकाराच्या बायकोला म्हणतो, या बॉक्समध्ये या दागिन्यांच्या आणि पैशांच्या सोबत हे बघा हे पेन ड्राईव्ह सापडले, तर ह्या पेन ड्राईव्हमध्ये कदाचित आम्हाला जो पुरावा हवे तो पुरावा असू शकतो, तर हा पेन ड्राईव्ह नेण्यासाठी तुम्ही मला परवानगी द्याल का? भूषण सावकाराची बायको म्हणते, ठीक आहे, तुम्हाला या सगळ्याचा उपयोग होत असेल तर तुम्ही तो घेऊन जा. मग मात्र अंकुश तो पेन ड्राईव्ह घेऊन घरी येतो आणि आता भूषण सावकाराच्या बायकोचे खूप आभार मानतो की या सगळ्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये तुम्ही आम्हाला खूप मदत केलीत. मग अबोली आणि अंकुश घरी यायला निघतात. अबोली घरी येते, हातामध्ये पेन ड्राईव्ह घेऊन ती आता तो पेन ड्राईव्ह पुन्हा एकदा चेक करण्यासाठी इकडे आता क्रिशकडे देणार असते. त्याच वेळेला पेन ड्राईव्ह हातात असताना रमा तिला आवाज देते, म्हणून आता अबोली पेन ड्राईव्ह तिथेच ठेवून आतमध्ये जाते आणि अबोली रमाला म्हणते, आई अहो काही नाही, मला थोडंसं महत्त्वाचं काम आहे. पण पेन ड्राईव्ह तिच्या टेबलावरती बाहेरच राहतो आणि ती रमासोबत बोलते, थोडं पाणी पिते, पुन्हा ती बाहेर येते. बाहेर आल्यावरती आता मात्र ती पेन ड्राईव्ह घेते, पण या सगळ्या गडबडीमध्ये काहीतरी पेन ड्राईव्हची गडबड झालेली असते. अबोली हातामध्ये चुकून दुसरं पेन ड्राईव्ह घेते, तो पेन ड्राईव्ह बदलला, काहीतरी गडबड झालेली असते. तितक्यात तिथे भावना येते आणि काय ग अबोली, काय चाललंय तुझं, म्हणजे तुझी केस आहे ना, तुला जायचं आहे ना, असं म्हटल्यावर ती अबोली गडबडीत तिकडून निघते, हातामध्ये तो पेन ड्राईव्ह घेते, भावनाला म्हणते आई मी येते. भावना म्हणते तू काळजी करू नकोस, दोन दोन आयांचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत, काही होणार नाही तुला. तोपर्यंत अबोली आता इकडे पोलीस स्टेशनला ते पेन ड्राईव्ह घेऊन येते आणि क्रिशच्या हातामध्ये ते पेन ड्राईव्ह देते आणि मग मात्र त्याच्यामध्ये काही फुटेज आहे का हे चेक करायला लागते. तोपर्यंत आता मात्र क्रिश म्हणतो, अबोली अगं हे पेन ड्राईव्ह तर करप्ट झालंय, याच्यामधला डाटा करप्ट झालेला आहे, आपल्याला काहीही करून याचं आता रिकव्हरी करायला लागेल. अबोली म्हणते, क्रिश या पेन ड्राईव्हची रिकव्हरी होणं खरंच खूप गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये काय माहिती आहे हे आपल्याला कळलंच पाहिजे. याच्यामध्ये कदाचित अशी काही क्लिप असू शकेल की त्या क्लिपमुळे आपल्याला अंदाज येईल की भूषण सावकाराचा जज साहेबांनी का खून केलाय किंवा त्याच्याविरुद्ध काय असं होतं किंवा आपला परशु निर्दोष आहे. यावरती क्रिश म्हणतो, तू एक काम कर, तू कोर्टामध्ये हजर हो, त्या वेळेमध्ये मी काय करतो मी या पेनड्राईव्हला काय रिकव्हरी होते का ही पाहतो, पेनड्राईव्हमधला डाटा रिकव्हर होतोय का हे पाहतो आणि तू काहीच काळजी करू नकोस, मी हे सगळं करतो. असं म्हणत आता मात्र क्रिश तो पेनड्राईव्ह एक्सपर्टकडे नेतो आणि त्या पेनड्राईव्हमधला डाटा काही रिकव्हर होतोय का हे पाहण्यासाठी जातो. तोपर्यंत अंकुश म्हणतो, अबोली तू चिंता करू नकोस, तू न या सगळ्यामध्ये टेन्शन तर बिलकुल घेऊ नकोस, तू हो पुढे मी येतोच. अबोली म्हणते, सर त्याच्यामधला डाटा रिकवर होणं खूप गरजेचं आहे. मला आतून असं वाटते की या सगळ्यामध्ये काहीतरी अशी बातमी असेल की ज्याच्यामुळे परशु निर्दोष आहे आणि जज साहेबच दोषी आहेत हे सिद्ध होईल. अंकुश म्हणतो नक्कीच. तोपर्यंत इकडे आता श्रेयस जाण्यासाठी कोर्टामध्ये निघतो, कारण कोर्टाची आता हिअरिंग असते. मग घाई गडबडीमध्ये श्रेयस असताना नेहमीप्रमाणे आईसोबत गप्पा टप्पा मारत आता तो निघत असतो. आईला म्हणतो की आज माझी कोर्टाची हिअरिंग आहे, पण तितक्यात त्याला नीताचा कॉल येतो. नीताचा कॉल आल्यावरती श्रेयस कॉल घेतो आणि बोल ग नीता. नीता म्हणते काही नाही रे, मी सहज कॉल केला, आपण भेटूया का? श्रेयस म्हणतो नाही नाही, आज माझी कोर्टाची डेट आहे ना, मला तिकडे जायचं आहे. यावरती नीता म्हणते अच्छा, अरे पण मग तू त्या मुलीला तुझ्या मनातली गोष्ट सांगितलीस का? असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे लगेचच तिला आता श्रेयस सांगतो नाही ना, अगं माझ्या मनातली गोष्ट मी तिला नाहीच सांगू शकलो. त्यावरती मग मात्र नीता म्हणते तू एक काम कर बरं, या सगळ्यामध्ये तू सगळ्यात महत्वाची ही गोष्ट कर की तू तिचा ॲड्रेस आज विचार. तिचा ॲड्रेस जर आज विचारलास ना तर मी तिला तिकडे जाऊन भेटेन, तिला जाऊन भेटल्यावरती मग मी तिच्याशी तुझ्याबद्दल बोलेन. पण तू एक काम काय करायचं माहितीये का, तिला ॲड्रेस विचार. पण ती तुला भेटणार आहे कुठे, तू तर कोर्टात चाललायस ना. यावरती मग मात्र श्रेयस म्हणतो अगं ती पण कोर्टातच येणार आहे. नीता म्हणते काय, ती तुला भेटायला कोर्टात येणार? यावरती श्रेयस म्हणतो नाही नाही ग, ती मला भेटायला कशाला येईल, ती सुद्धा तिकडे वकीलच आहे, हो तिची सुद्धा केसच आहे आणि ती पण तिकडे त्याचसाठी येते. नीता म्हणते अच्छा, मग तू एक काम करायचं, या सगळ्यामध्ये तू तिला नक्कीच ॲड्रेस विचारून घे. असं म्हणत नीता आता श्रेयसला ॲड्रेस विचारायला सांगते. इकडे तोपर्यंत अबोली रमाचा आशीर्वाद घेते, रमा तिला दही साखर देते आणि अबोली यशस्वी हो असं म्हणते. आता मग ती भावनाच्या पण पाया पडते. भावना म्हणते मी तुला म्हटलं ना, दोघींचेही आयांचे आशीर्वाद घेऊन तू केस कधी हरूच शकत नाही, आमचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी नेहमीच आहेत असं म्हणत भावना पण आशीर्वाद देते. तोपर्यंत नीता फोनवरती श्रेयस सोबत बोलत असते आणि ती अबोलीला केस लढताना पाहते की केस लढायला अबोली चाललेली आहे. मग ती फोन ठेवते आणि तू नक्कीच ॲड्रेस घेऊन मला दे असं सांगते. आणि मग ती अबोलीला म्हणते काय ग अबोली, तू माझ्याकडून बेस्ट विशेस घेणार नाहीस का? असं म्हणत ती अबोलीकडे येते, अबोलीचा हँडशेक करते आणि पराजयी भव असं तिला आता विश करते आणि हसायला लागते. त्यावर ती मग मात्र रमा म्हणते नीता तुझ्याकडे कुणी आलेलं का विश मागायला, काय चाललंय तुझं? रमा म्हणते मला जे वाटलं तुला जे वाटलं ते तू काय वेड्यासारखी बडबडतेस? नीता म्हणते हो मला वाटलं ते मी बोलले.
तोपर्यंत आता मात्र क्रिश सोबत अंकुश अपडेट घेत असतो. काय झालं त्या पेनड्राईव्हचं, पेनड्राईव्ह मधला डाटा रिकवर झाला का? त्यावरती क्रिश म्हणत असतो, सर ते काम तर चालू आहे पण अजूनही हवे तसं मला काही यश मिळालेलं नाहीये. त्यावरती अंकुश म्हणतो, तू ते काम चालू ठेव, आम्ही कोर्टामध्ये तोपर्यंत बाजू थोपवून धरतो, तू तोपर्यंत काय काम कर की हे लवकरात लवकर घेऊन ये. असं म्हटल्यावरती मग मात्र अबोली म्हणते, सर काय झालं, डाटा रिकवर झाला का? यावरती मग मात्र अंकुश म्हणतो, नाही डाटा रिकवर काही झालेला नाहीये, तू एक काम कर, तू निघ तिकडे कोर्टामध्ये, मी जसं काही भेटेल ना तसं तुला घेऊन येतो, तू बिलकुल चिंता करू नको अबोली. असं म्हणत आता मात्र अंकुश अबोलीला समजवत असतो. अबोली थोडीशी टेन्शनमध्ये असते पण अंकुशच्या बोलण्याने जरा तिचा धीर चेपतो आणि ती म्हणते, ठीक आहे सर, मी कोर्टामध्ये तुमची वाट पाहते. असं म्हणत आता मात्र दोघं जण कोर्टात जायला निघतात आणि तोपर्यंत इकडे आता श्रेयस भेटलेला असतो देशपांडे जजना आणि त्यांच्यासोबत काही बोलत असताना तिकडून समोरून सुमी येते. सुमी आल्यावरती मग मात्र जज साहेब तिच्याकडे पाहायला लागतात. सुमी थोडीशी घाबरूनच जज साहेबांकडे पाहते आणि आता दोघं जण थोडे साईड लावून सुमीला जाण्यासाठी रस्ता देतात. सुमी तिकडून निघून गेल्यावरती मग मात्र आता इकडे श्रेयस म्हणतो, बिचारी सुमी, म्हणजे ह्या सुमीची मला अवस्था खरंच बघवत नाही. नवऱ्याने जो काही गुन्हा केलाय त्यामुळे बिचारी पार पार कोलमडून गेले, नवऱ्याच्या गुन्ह्याची शिक्षा ही हिला अशी भोगावी लागते. असं म्हणत श्रेयस आणि जज साहेब बोलत असतात. पण जज साहेबांच्या डोळ्यामध्ये आता एक वेगळेच भाव असतात. जज साहेब स्वतः दोषी असतात पण हे सिद्ध करणारा एकमेव पुरावा ज्या पेनड्राईव्हमध्ये करप्ट झालेला असतो. तोपर्यंत आता मात्र इकडे दोघं जण पुन्हा एकदा कोर्टामध्ये येतात. तोपर्यंत परशु येतो. परशु आल्यावरती इकडे आता लगेचच आजी येते. परशु परशु तू बाळा काळजी करू नकोस, तू सुटणार आहेस. तितक्यात जज साहेब येतात. मग लगेचच आजी जज साहेबांसमोर हात जोडते, प्लीज माझ्या मुलाला काहीही होऊ देऊ नका, मी तुमची माफी मागते, तुम्ही जसं म्हणाल तसं तसं मी करायला तयार आहे. जज साहेब म्हणतात, हे बघा न्यायाचाच विजय होणार आहे, तुम्ही काही चिंता करू नका. असं म्हणत जज साहेब पुन्हा एकदा आपण दोषी नाहीच आहेत हे सिद्ध करण्यासाठी सज्ज झालेले असतात आणि त्यासाठी ते आता आजीचा वापर करून घेत असतात. अबोली हे सगळं पाहते आणि ती विचार करते, आजी का त्या नालायक माणसासमोर तुम्ही हात जोडताय? जो माणूस खरंच दोषी आहे आणि तुमच्या मुलाला अडकवण्याचा प्रयत्न करतोय त्या माणसासमोर हात जोडून तुम्हाला मिळणार आहे काय? असं म्हणत असताना आजी येते आणि अबोली तुला माहितीये ना मी काय सांगितलंय ते, मी सांगितलंय तेवढंच कर, तुझं स्वतःचं डोकं चालवण्याची काही गरज नाहीये. माझ्या परशुला 2 वर्षाची शिक्षा झाली तरी मला चालेल, पण 2 वर्षांनी तरी तो बाहेर येईल ना. तुला सांगितलंय तेच कलम लाव, जज साहेबांवरचा आरोप सगळा खोडून काढ, तू जर मी म्हटल्याप्रमाणे नाही केलंस ना आणि माझ्या परशूला जर काही झालं तर अबोली मी तुला सोडणार नाही. आत्तापर्यंत अबोलीचे हातापाया पडणारी आजी आत्ता लगेच अबोलीच्या विरोधात आलेली असते. अबोलीला हा बदल जाणवत असला तरी सुद्धा अबोली काहीच बोलत नाही, कारण सत्याची साथ सोडणार नाही हे अबोलीचं ब्रीदवाक्य असतं. तोपर्यंत आता मात्र इकडे श्रेयस येतो आणि कधी आलीस तू अबोली? यावरती अबोली म्हणते, ज्या वेळेला तुम्ही जज साहेबांसोबत बोलण्यामध्ये आणि आजीबाईंना पुरावे नष्ट करायला सांगण्यामध्ये बिझी होतात ना त्यावेळेला मी आले होते, तुम्हाला डिस्टर्ब नको म्हणून मी काही बोलले नाही. असा टोमणा लगावत अबोली आता कोर्टामध्ये आता नवीन जज साहेबांची वाट पाहत उभी असते. तोपर्यंत परशु आणि सुमी हे सुद्धा एकमेकांना भेटतात. इकडे जोरासोरामध्ये क्रिशचं काम चालू असतं, काहीही करून आज तो डाटा रिकवर करायचा आणि कोर्टाच्या वेळेपर्यंत तो पोहोचवायचा हे क्रिशने मनाशी पक्क केलेलं असतं. सारखा सारखा अंकुश त्याचे अपडेट्स घेत असतो. काय झालं क्रिश? क्रिश सांगत असतो, सर नाही, अजूनही डेटा काही रिकवर झालेला नाहीये, पण जसं होईल ना तसं मी तुम्हाला कॉल करून कळवेन. आता असं अंकुश त्याच्याशी अपडेट घेत असतो, तो अबोलीला अपडेट देत असतो आणि फायनली जज साहेब येतात. जज साहेब आल्यावरती म्हणतात, अबोली मी तुम्हाला एक दिवस दिला होता पुरावे गोळा करण्यासाठी, तुमच्याकडे काही पुरावे असतील तर सांगा. अबोली म्हणते, जज साहेब अजूनही मला एक दिवस लागेल पुरावे गोळा करायला. जज साहेब चिडतात, कोर्ट म्हणजे तुम्हाला काही मजा वाटली का? कधीही काही उठावं आणि मागावं. एक दिवस दिला होता, त्या दिवसामध्ये तुम्हाला पुरावे आणता आले नसतील तर तसं स्पष्ट सांगा. तुम्ही ज्या पद्धतीने गप्प बसलाय ते तुमचं मौन सांगत आहे की तुम्हाला पुरावे नाही मिळालेले आहेत. इतक्या हाय प्रोफाईल केसमध्ये इतका हलगर्जीपणा अजिबात चालणार नाही अबोली, तुमच्याकडे काही पुरावे नसतील तर तसं कबूल करा, असं म्हणत जज साहेब अबोलीला खूप ओरडतात. त्याच वेळेला श्रेयस म्हणतो, जज साहेब जरी अबोली मॅडमकडे परशु निर्दोष नसल्याचे जरी पुरावे नसले तरी माझ्याकडे जज साहेब देशपांडे जज साहेब निर्दोष असल्याचे पुरावे आहेत. यावरती मग मात्र इकडे जयप्रकाश राणे जज म्हणतात, ठीक आहे, तुमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते तुम्ही मांडा. मग मात्र आता इकडे सगळ्यात पहिला पुरावा श्रेयस म्हणतो ते म्हणजे फिंगरप्रिंट. म्हणजे आता त्या चाकूवरती परशूची 4 बोटं आणि एक अंगठ्याचा ठसा यांचे पुरावे सापडले होते. त्यातला तो एक अंगठ्याचा ठसा हा जज साहेबांच्या उजव्या अंगठ्याच्या ठशाची मॅच होत नाही याचा हा रिपोर्ट, असं म्हणत कोर्टासमोर रिपोर्ट सादर करत आता मात्र आपली बाजू ठामपणे श्रेयसने मांडलेली असते आणि हा पुरावा अबोलीला ऑलरेडी कळालेला असतो, त्यामुळे हा पुरावा सुद्धा जज साहेबांच्या बाजूनेच जात असतो. त्यानंतर मग मात्र दुसरा पुरावा म्हणून मला इन्स्पेक्टर अंकुश शिंदे यांची साक्ष काढायची आहे असं म्हणत श्रेयस आता अंकुशला विटनेस बॉक्समध्ये बोलवतो. विटनेस बॉक्समध्ये बोलवल्यावरती इकडे श्रेयस सांगतो, अंकुश शिंदे मला तुम्ही सांगा की तुमच्याकडे जज साहेब हेच दोषी असल्याचा काही पुरावा आहे का? अंकुश म्हणतो नाही. त्यावेळेला मग मात्र इकडे आता श्रेयस म्हणतो, म्हणजे तुम्ही या केसचे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहात, या दृष्टीने मी तुम्हाला विचारतोय, तुम्हाला खरंच वाटतंय का की जज साहेब हे दोषी आहेत म्हणून? अबोली म्हणते, हे काय चाललंय? म्हणजे हे ना हे एका पोलीस ऑफिसरला दबावाखाली आणून त्यांच्या तोंडून काहीतरी वदवून घेण्याचा प्रयत्न करतायत. पुरावा नसताना कसं काय कुणाच्या बोलण्यावरती हे सगळं होऊ शकतं? एक्झॅक्टली असं म्हणत लगेचच आता श्रेयस म्हणतो, मी तेच म्हणतोय, जज साहेबांच्या विरोधात तुमच्याकडे जर कोणते पुरावे नाहीत तर तुम्ही आरोप कसे केलेत? आणि मी कोणताही दबाव नाही आणत, हे त्या केसचे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत म्हणून त्यांचं सुद्धा मत महत्वाचं आहे. मी फक्त मत विचारतोय. बोला इन्स्पेक्टर अंकुश शिंदे, तुम्ही मला एक गोष्ट सांगू शकाल का की तुम्हाला वाटतंय का की जज साहेब हे खुनी आहेत? असं म्हणत अंकुशवरती दबाव आणत आता मात्र अंकुश कोर्टासमोर कबूल करतो की नाही, मला नाही वाटत आहे की जज साहेब हे खुनी आहेत. यावरती श्रेयस म्हणतो, ठीक आहे, मला तुम्हाला इतकंच विचारायचं होतं, तुम्ही तुमची जागा घेऊ शकता. असं म्हणत श्रेयस आता अंकुशला तिकडून जागा घेण्यासाठी सांगतो. अंकुश आता आपल्या जागेवरती जातो आणि फायनली आजीला बोलवलं जातं. आजीला सुद्धा श्रेयस हाच प्रश्न विचारतो, तुम्ही मला सांगा जज साहेब खून करतील असं तुम्हाला वाटतंय का? आजी पण तेच उत्तर देते, माझ्या सुनेचं डोकं फिरलंय, माझी सून वेड्यासारखी काहीतरी बडबडते, जज साहेब कधीच खून करू शकत नाहीत. असं म्हणत आता आजी सुद्धा जज साहेबांच्या गोडगोड बोलण्याला येऊन भुलते आणि आपलं स्टेटमेंट चुकीचं देऊन बसते. इथे आता अबोलीची केस थोडीशी वीक पडलेली असते, पण कोर्टामध्ये निकाल सुद्धा अबोलीच्या विरोधात येतो. जज साहेबांना निर्दोष सिद्ध केलं जातं. कोर्टाकडून जयप्रकाश राणे या जजचा निर्णय येतो की जज साहेब हे निर्दोष आहेत आणि खून हा परशुनेच केलेला आहे. खून परशुने केल्यामुळे परशुला आता मात्र आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावली जाते, तर जज साहेबांना निर्दोष सिद्ध केलं जातं. इतकं केल्यावरती माजोर्ड्या जज साहेबांचा, देशपांडे जजचा आता मात्र खूप मोठा कॉन्फिडन्स वाढतो आणि अबोलीच्या समोर येऊन तो म्हणतो, अबोली तुझंच म्हणणं बरोबर आहे, हो हा खून मीच केलाय, पण तू सत्याची बाजू मिरवतेस ना, तुझ्या बाजूने सत्य उभंच राहिलं नाहीये, बघितलंस ना, असत्याची जीत झाली आणि तुला तुला तुझी वर्दी सोडावी लागली. अबोलीला तिचं कोर्टामध्ये वकीलपत्र रद्द करण्यात येतं आणि तिला कोर्टाकडून सनद काढून घेण्यात येते. कोर्टाचा तिचा आता कोट पण काढून घेण्यात येतो. अबोली म्हणते, जरी माझी वकिली माझ्याकडून काढून घेतली असली ना तरी माझं सत्य माझ्याजवळ आहे, त्यामुळे या सत्यामुळे मी अजूनही हार मानलेली नाहीये, मी तुम्हाला दोषी सिद्ध करूनच राहणार. आता अबोली जज साहेबांना कशी दोषी सिद्ध करणार आणि जज साहेबांच्या विरुद्ध कसे पुरावे गोळा करणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.